इथल्या ज्या बाकीच्या देवता आहेत, टोपले, आमणकर, दड्डीकर यांचा जो कुलपुरुष आहे, त्याला गंधफूल वाहिलं जातं.
हां, कलपुरुष,
नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, सकाळी 5:30 वाजता आम्ही घरचे सर्व मंडळी निघालो गोवा येथे. गोवा येथे आमची कुलस्वामिनी आहे श्री चामुंडा देवी. तिथे दरवर्षीप्रमाणे उत्सव असतो. याही वर्षी मोठ्या आनंदात आणि उत्सवात उत्सव साजरा करण्यात आला. ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हे राधानेचं बॅक वॉटर, राधाने धरणाचं बॅक वॉटर पाहू शकता मित्रांनो. हे बघ, हे बॅक वॉटर म्हणायचं. हे शेवट टोक इकडं, हे शेवट टोक राधानेचं, राधाने धरणाचं, राधाने धरणाचं शेवट टोक. पाणी आहे अजून भरपूर आहे की पाणी. हा, हे पाणी भरपूर आहे.
आता मित्रांनो आम्ही पोचलो फोंडा घाट येथे. हा आहे फोंडा घाट. जवळजवळ 15 ते 16 किलोमीटर फोंडा घाट आहे.
नमस्कार मित्रांनो,
हा आहे फोंडा घाट. वळणं लय होती आणि रस्ता पण एकदम खराब झालेला, त्यामुळे आम्ही गाडी काही शिस्तातच घेतलेली.
हे बघ,
कसं आहे बघा लोकेशन, खतरनाकच नादच खुळा असं लोकेशन. मंडळी, दरवर्षी आम्ही जातोय आंबोली मार्गे.
इकडे बघ की.
ह्या वर्षी म्हणलो फोंडा घाट मार्गे जाऊया. तो जरासा घाट कसा आहे, घाटामध्ये गाडी शिस्तातच मारा लागते आणि रस्ता पण जरा खराब होता, तरी धुकं पडाय नव्हतं. धुकं नसल्यामुळं आम्ही शिस्तात निवांतच गेलो. हे बघा. आणि मंडळी, गोव्यात पोचण्यासाठी आम्हाला बरोबर 4 तास लागतात.
फोंडा घाट हे आहे मित्रांनो, फोंडा घाट.
घरची मंडळी असल्यामुळे काय गाडीत उलट्या वगैरे करतातच, त्यामुळं गाडी इथं जरा थांब तिथं जरा थांब असं करत करत 4 तास लागतातच. घाटातनं तरी बघायलाच नको, थोडा वेळ एक 2 ते 4 किलोमीटर अंतरावर गेले, थांबा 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 गाडी म्हणतातच. पोरा असल्यामुळं उलट्या करतातच. तरी शक्यतो दोघं तिघांनीच उलटी केली. आम्हाला काय उलटी होत नाही, येत नाही, त्यामुळे आम्ही निवांत, आम्ही तिघं, मी, मालकीन, वेदू निवांत होताव. मग आम्ही पोचलो बरोबर फोंडा घाट संपून झालेला आहे. हा आहे Goa highway road. Goa highway रोडवर आल्यावर सगळी मंडळी झोपलेली होती, मालकीन पण झोपलेली. हे बघा.
मोकळीच आहे.
काय करायला निघाला हे राजीव दाद्या दिदू दे पप्पाला फोन लावाय पाहिजे फोन फोन.
आणि मी तर म्हणतोय कुळी घरात आहे मी. काका प्रवास आता सुरू. आणि मी म्हणतोय घरात आहे मी.
आपण कुठं आहे बाळा? हे अन्वित काय म्हणलं? होय हां होय.
घरात आहे मी. आणि
मित्रांनो, सकाळी 10 वाजता आम्ही पोचलो डिचोली गोवा येथे. आमची कुलस्वामिनी आहे श्री चामुंडा देवी येथे आणि हा आहे चामुंडा देवी येथील परिसर.
डिचोली गोवा येथे आणि इकडे पाहू शकताय यात्रा आहे मित्रांनो. आणि आता अभिषेक सोहळा आहे, अभिषेक झालेला आहे असं वाटतंय, पाहूया. इकडे बघा अजून काय गर्दी नाही, फुल हे भरते. आणि रात्रीचं जर बघायला गेला तर इकडे पार्किंग सुविधा आहे, ही पूर्णपणे भरलेली असते. ही आपल्या ती गाडी आहे आपली आपली घरची सर्व मंडळी आलेली आहेत, टोपली कंपनी. चला तर मंदिर दाखवतो तुम्हाला. मंदिर खूप छान सुंदर आहे. गेल्या वेळी बांधकाम चालू होतं, आता बघूया पूर्ण झालंय का नाही ते. लाइटिंग दिसते, लाइटिंग.
आम्ही सब घेणार आहे.
हां, हे आहे श्री चामुंडेश्वरी मंदिर. ही मूर्ती आहे, पाहू शकताय श्री चामुंडेश्वरी मातेची. इथं अभिषेक सोहळा होता. आणि हे आपलं मंदिर श्री चामुंडेश्वरी मातेचं मंदिर खूपच सुंदर आहे. ओम चामुंडेश्वरी माते की जय. ओम चामुंडेश्वरी माते की जय. ओम चामुंडेश्वरी माते की जय. जायचं उचलले आत नाही. हां झालं की. चामुंडेश्वरी माते की जय. हो असं काय पोहे काय पोहे मस्तपैकी. व्हिडिओ चालू आहे ना? व्हिडिओ चालू आहे ना?
हरे नमः श्रीकृष्णाय नमः. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः. सावकाश करूया. हो, शेवटचा. हो, काही नाही आता मंद मंद नाही नाही, आराम. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः. आपापल्या नारळावर अक्षता घाला. श्री तुम्ही त्याच्यावर घाला, त्यांना ते त्याच्यावर घाला. सर्व मंगल शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु
Okay okay okay
okay okay. श्रीमद भगवतो महापुराण प्रवर्तमाने अद्य ब्रह्मणो
जा तिकडे. दादा थांब, दादा थांब.
काय करतो मास्टर निघता
अरे काय शूटिंगच करतो वाटतं.
मित्रांनो, देवीला अभिषेक केला, आता दर्शन घेऊन यायचं. इथून देव आहेत तिथे दर्शन घेऊन येणार आपण आता. तुमचं गाव कोणतं?
आजरा टोपले.
आजरा टोपलेच होय.
हा
हां हां, माझं सचिन टोपले, निगरी खालसा.
हा हा अच्छा, ते आता विचारलं मी.
हां, झालं चालू.
सुरू आहे नाही झालं.
हो ते
ओके, बस तेवढं. हां, चालू झालं. माहिती बॅकग्राऊंडला झाली दादा.
सांगा घेऊ माहिती.
माहिती आता तुम्ही सांगायला पाहिजे. आपलं मंदिर किती वर्ष
ते ब्लॉक करतात ते होय ना.
हां
ब्लॉग करतोय, गावाकडचं ब्लॉग असतात आमचे खेडेगावातले.
हां, ते ते सांगतील, अरविंद सांगतील ना.
इकडे बाळा.
हा, त्यांचे घ्या मुलं.
हो, त्यांची घ्या मुलाखत. आमचा
हे आहेत आमचे भटजी, यांनी अभिषेक घातला.
हां
आम्ही तिघांनी. भरपूर अभिषेक असतात. कितीच अभिषेक असतात तरी?
साधारण 100च्या आसपास असतात.
हा, असतात थोडे.
100च्या वर.
हे स्वहस्ते अभिषेक म्हणायचं.
हो, स्वहस्ते अभिषेक असतात देवीवरती
सो असते. हां,
काल्याच्या उत्सवाच्या निर्म्याला.
भरपूर गर्दी असते.
गर्दी असते रात्री, रात्री जास्त गर्दी असते.
हा, तसं रात्री जास्त गर्दी.
रात्री शिबिको उत्सव असतो.
हां,
नौका विहार असतो इथं.
तो उत्सव पाण्यामध्ये केला जातो,
नौका विहार.
नौका विहार.
नौका विहार.
हां
त्यामध्ये देवी नौका विहार करते चंद्राच्या चांदण्यात.
हां.
हे सगळं नौका विहार होतो.
इकडे नौका विहार आहे बघा, हे तुम्हाला दाखवतो नंतर ना.
हां,
आधी आम्ही अभिषेकाचं सर्व काही आवरतो आणि मग दाखवतो नंतर ना तुम्हाला देऊळ.
नंतर
हे मंदिर आहे इकडे पाहू शकता.
अभिषेक झाल्यानंतर सगळं इथल्या ज्या बाकीच्या देवता आहेत,
हां
टोपले, आमणकर, दड्डीकर यांचा जो कुलपुरुष आहे हां, त्याला गंधफूल वाहिलं जातं.
हां, कल्पवृक्ष.
त्याच्यानंतर महादेवाचं मंदिर आहे, त्यालाही गंधफूल वाहिलं जातं. त्याच्यानंतर आणखीन एक रुद्र आहे देवता, त्यालाही गंधफूल वाहिलं जातं. आणि त्यांना गंधफूल वाहून झाल्यानंतर इकडे मग पुन्हा कट्टा मारतो, ते क्षेत्रपाल, निरंकाल आणि क्षेत्रपाल असे दोन देवीचे क्षेत्रपाल आहेत, त्यांनाही गंधफूल अर्पण केलं जातं आणि अभिषेकाची सांगता होते देवळात.
सांगता म्हणजे पूर्ण सांगता होतं.
सांगता होते.
ओके, नाही जावा तुम्ही, तुम्ही जावा, तुम्ही जावा.
ऐक ते तू.
इधर इधर
घेवन वयता, हय, देवी व्हरता, मातसो देवळान वयता, देवी व्हरता, देवळान हे दवरून येता, हांकां व्हरता देवळान आनी देवी कडेन व्हरून जालें काय मागीर सोंपलें, मागीर देवी व्हरता, मागीर काडटा. इथं जी ब्राह्मण भोजनं होतात, एक माहितीसाठी, त्या दिवशी या निरंकालाच्या नावानं आणि त्याच्या नावानं, क्षेत्रपालाच्या नावानं दोन भोजनं केली जातात.
हां, क्षेत्रपाळाचं.
त्याच्यापैकी निरंकालाचं जे भोजन आहे तर तो मास्तर आहे,
इकडे
हां,
त्याला सन्मानित केलं जातं आणि आपा गोवेकर जे आहेत त्यांना त्या क्षेत्रपालाने सन्मानित केलं जातं.
क्षेत्रपाळाचं.
हेही असते नंतर ब्राह्मण समाराधना असते त्यावेळी.
ब्राह्मण.
Short video.